मिरजेतील प्रभाग चार हा गेल्या काही वर्षांपासून भाजपचा बालेकिल्ला म्हणून मानला जातो. ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी यांच्या नेतृत्वाखाली हा गड भाजपने आतापर्यंत राखलेला आहे. आतापर्यंत प्रभागातील झालेली विकास कामे त्या जोरावर प्रभागातील नागरिक भाजपचे उमेदवार गाठीभेटी घेण्यासाठी जात आहेत. आज अमननगर परिसरात घराघरात जाऊन निरंजन आवटी यांच्यासह मोहन वाटवे, विद्या नलवडे, अपर्णा शेटे यांनी मतदारांच्या भेटी घेतलेत. गेल्या पाच वर्षात भारतीय जनता पार्टीने केलेल्या विकास कामाच्या जोरावर या ठिकाणी मतदारांचा चांगला प्रतिसाद चारही उमेदवारांना मिळत आहे. त्यामुळे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार निवडून येतील असा विश्वास नागरिकांतून व्यक्त करण्यात आला आहे.
प्रभाग क्रमांक चार मध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही चारही उमेदवार विकासाच्या मुद्द्यावर प्रचार करतोय. सगळीकडेच अतिशय लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. गेले पाच दहा वर्ष केलेल्या कामाचं फळ मिळालं असं मला वाटतंय, कारण की जाईल त्या तिथं लोक अतिशय उत्साहानं स्वागत करतात. आज विशेष करून अमरनगर भागामध्ये आम्ही प्रचार रॅली काढली आणि अतिशय म्हणजे आजपर्यंत केलेल्या प्रचाराचा सगळ्यात जास्त प्रतिसाद या ठिकाणी मला लाभला. असाच आशीर्वाद सगळ्या जनतेने आमच्यावर ठेवावा या माध्यमातून आम्ही तुम्हाला विनंती करतो.
मध्ये ज्या दोन हजार सव्वीसच्या महानगरपालिका इलेक्शन चालू आहेत, त्यामध्ये आज बी जे पीची जे पॅनलमध्ये निरंजनदादा आवटी, नलवडे मॅडम, शेटे मॅडम, त्यानंतर मोहन वाटवे साहेब यांचा आज प्रचार या ठिकाणी चालू आहे आणि लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांना मिळत आहे, कारण त्यांनी केलेल्या कामाची ही पोच पावती आहे असं मी समजतो आणि आम्ही त्यांच्यासोबत कायमच राहू.